इंडिया आघाडी संपली, या पुढच्या निवडणुका NDA विरुद्ध इंडिया होणार नाहीत. delhi निवडणुकीचं निमित्त झालं आणि इंडिया आघाडीत पूर्ण फाटाफूट झाल्याचं दिसत आहे. इंडिया आघाडी फक्त लोकसभेपुरतीच होती असा दावा congress नेत्यांनी केलेला आहे. इंडिया आघाडीबाबत congress नेत्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकारणात खळबळ उडालेली आहे. ही आघाडी आता संपली असा दावा केला जात आहे. नेमकं काय घडलं आणि यामागचं कारण काय, चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील Trendi Gappa. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारला सत्तेवरून हटवण्यासाठी सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी इंडिया आघाडीची स्थापना करण्यात आली. भाजपमुक्त भारतासाठी स्थापन झालेले या आघाडीत congress हा सर्वात मोठा पक्ष होता. मात्र आता या युतीत मतभेद असल्याचं दिसत आहे. congress नेते pawan khera यांनी दिलेल्या वक्तव्यामुळे युतीच्या भविष्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. congress नेते pawan khera यांनी नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत म्हटलं आहे की इंडिया आघाडी फक्त लोकसभा निवडणुकीपुरती मर्यादित होती, त्यामुळे अनेक राजकीय वर्तुळांमध्ये खळबळ उडालेली आहे. त्यांच्या मते राष्ट्रीय पातळीवरती ही युती लोकसभा निवडणुकीसाठी उपयुक्त ठरली, पण राज्य पातळीवरती निवडणुकांमध्ये प्रादेशिक पक्ष आपली रणनीती स्वतंत्रपणे ठरवतील. बिहारमधील कार्यक्रमात आरजेडी नेते तेजस्वी यादव यांनी देखील युती फक्त लोकसभा निवडणुकीपुरतीच मर्यादित असल्याचं सांगितलं. दरम्यान जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी देखील युतीतील नेतृत्व आणि अजेंडा यांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की युतीत कोणताही ठोस संवाद झालेला नाही. जर युती फक्त लोकसभा निवडणुकीसाठी असेल तर तिचा विचार पुन्हा करायला हवा. aap काँग्रेसचा संघर्ष. दिल्लीतील विधानसभा निवडणुकांमध्ये aap आणि congress हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढत आहेत, त्यामुळे युतीबाबत एकत्र रणनीतीचा अभाव स्पष्ट दिसतो. महाराष्ट्रातील स्थिती. महाराष्ट्रात महाविकास आघाडीतील congress, राष्ट्रवादी आणि shivsena या पक्षांमध्ये अंतर्गत वाद शमण्याचे नावच घेत नाही. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर आरोप प्रत्यारोप हे सतत होत आहेत. या घडामोडींमुळे इंडिया आघाडीचे भवितव्य अनिश्चित असल्याचे स्पष्ट आहे. आता प्रश्न असा उभा राहतो की इंडिया आघाडी खरंच संपेल का, की आगामी निवडणुकांमध्ये ही युती पुन्हा सज्ज होईल? या विषयांवरती तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढील माहिती आणि अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील Trendi Gappa. धन्यवाद.